एकदा जंगलामध्ये वाघाला एक गाढव भेटलं. ते गाढव वाघाला म्हणाले, हे बघ गवत पिवळं आहे. वाघ म्हणाला, अरे गवत तर हिरवं आहे. गाढव म्हणाले, नाही नाही, गवत पिवळं आहे. वाघ म्हणाला, अरे गवत हिरवं आहे. वाघाचा आणि गाढवाचा वाद सुरू झाला. पण गाढव काही केले ऐकत नाही. हे बघून वाघानं गाढवाला बरोबर घेतलं आणि निवाडा करण्यासाठी सिंहाकडे जाण्याचा निर्णय घेतला. सिंह जंगलचा राजा. वाघ गाढवाला घेऊन सिंहाच्या दरबारामध्ये गेला. सगळे प्राणी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वाघानं सांगितलं, हे गाढव म्हणतंय गवत पिवळं आहे. महाराज तुम्हीच सांगा, गवत पिवळं कसं असेल, गवत तर हिरवं आहे. त्यावेळेस सिंहानं निवाडा करताना सांगितलं, गाढव म्हणत आहे गवत पिवळं आहे, गाढवाचं बरोबर आहे, गाढव म्हणतोय ते बरोबर आहे. या निवाड्यामध्ये मी वाघाला 1 वर्षाची शिक्षा करतो. गाढवाला तर आनंदच होतो. गाढव उड्या मारत उड्या मारत जंगलामध्ये निघून जातो आणि वाघ मात्र परत सिंहाकडे येतो आणि सिंहाला म्हणतो, महाराज गाढव म्हणतोय गवत पिवळं आहे, तुम्हालाही माहिती आहे गवत हिरवं आहे, तरी सुद्धा तुम्ही गाढवाच्या बाजूने कसं काय निकाल दिला? त्यावेळेस सिंहानं सांगितलं, गाढव म्हणतोय गवत पिवळं आहे, पण या सगळ्यांना माहिती आहे की हे गाढव आहे, तुला सुद्धा माहिती आहे हे गाढव आहे, आणि माहिती असून सुद्धा तू त्या गाढवाच्या नादी लागला, म्हणून तुला मी 1 वर्षाची शिक्षा केली. आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत असताना अशी अनेक गाढवं आपल्याला मध्ये मध्ये भेटतात आणि आपल्या ध्येयामध्ये अडथळे निर्माण करत असतात. आपण जर या गाढवांच्या नादी लागलो, या गाढवांशी वाद करत बसलो, तर आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं अशी गाढवं जरी आधीमध्ये भेटली तरी त्या गाढवांकडे दुर्लक्ष करून आपल्याला आपल्या ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करणं फार महत्त्वाचं आहे. ही गोष्ट आपण यावरून लक्षात घेतली पाहिजे.